आपलं शास्त्र असं सांगतं की संतांनी गुरूंनी जे काही दिलेलं आहे त्या सगळ्याचा स्वीकार करावा. त्यामुळं महाराज त्याला वेडा म्हणायचे म्हणून बाकीची लोकही त्याला वेडा वेडा म्हणू लागले. आणि हा वेड्या रोज महाराजांच्या प्रवचनाला यायचा. आणि एकदा काय झालं, महाराजांचा दरबार भरलेला होता. महाराज दरबारामध्ये आले त्या हॉलमध्ये आणि त्यांनी बघितलं त्यांचा लाडका वेडा काही त्यांना दिसला नाही. आणि म्हणले, अरे माझा वेडा कुठे दिसत नाही, माझा वेडा. आणि माझा वेडा असं म्हणायला आणि तेवढ्यात तो मनुष्य तिथे यायला एकच गाठ पडली. आणि माझा वेडा हे शब्द ऐकले आणि श्रोते हो, त्या व्यक्तीच्या नयनातनं डोळ्यातनं अश्रू व्हायला लागले. महाराज म्हणाले, अरे काय झालं बाळा, तू का रडायला लागलायस? तुला मी वेडा वेडा म्हणतो म्हणून तू चिडलायस का, रुसलायस का माझ्यावर? तो म्हणला, महाराज नाही, तुम्ही वेडा म्हणलात म्हणून मी रुसलेलो नाहीये, पण तुम्ही आज मला माझा वेडा म्हणालात. आणि ही खरी सख्य भक्ती. आपण देवाला आपलं म्हणलं की तोही आपल्याला आपलंसं करेल. मग कुठल्याही रूपाने त्याच्याशी नातं जोडा, सहजगत्या आपण हा भवसागर तरून घेऊ शकतो.